एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना आज दिवाळी भेटीचं उशिरा का होईना परंतु वाटप झाल्यामुळे एस टी कामगार आज आनंदित झालेला आहे. यासाठी एस टी कामगार संघटनेनं वेळोवेळी पाठपुरावा केला, आचारसंहिता लागण्यापूर्वी पत्रव्यवहार केला, दोन तीन बैठका आमच्या महामंडळाबरोबर झाल्या, महामंडळाच्या संचालक मंडळाने याला मान्यता दिली. परंतु निवडणूक आचारसंहितेमध्ये एस टी महामंडळाचं आणि बेस्टचं दोन्ही फाईल त्या ठिकाणी आयुक्तांकडे अडकलेल्या होत्या. याबाबतही निवडणूक संपल्यानंतर बावीस तारखेला मी आणि माननीय ताटे साहेबांनी मुख्य निवडणूक आयुक्त चोकालिंगम साहेबांच्या कार्यालयापर्यंत अगदी धडक मारली, तिथं पत्रव्यवहार केला. त्यानंतर परिवहन एकला आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि शेवटी परवा दिवशी झालेल्या बैठकीमध्ये आपल्या महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधवजी कुसेकर साहेबांनी या बाबीला मंजुरी दिली. कारण एस टी कामगार संघटनेने त्या ठिकाणी तारीख जाहीर करेपर्यंत आम्ही बैठक सोडणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतली होती आणि म्हणून मी माननीय कुसेकर साहेबांचा या निमित्तानं आभार व्यक्त करेल. या निमित्तानं मला इतकंच कर्मचाऱ्यांना सांगायचंय की सातत्य, चिकाटी आणि जिद्द असेल तर आपल्याला कोणतीही अशक्य गोष्ट नाही, हे एस टी कामगार संघटनेने वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. आता सुद्धा एक समयबद्ध कालावधीमध्ये एस टी कामगारांच्या ज्या उर्वरित मागण्या असतील, म्हणजे आपल्याला न्यायालयाचा निकाल लागलेला आहे महागाई भत्त्याचा, पन्नास टक्के आता महागाई भत्ता झाली, महागाई भत्त्याचा फरक आहे, आपल्याला दोन हजार सोळा पासूनची देणी आहेत जे आता सहा हजार सहा हजार पाचशे रुपयाची वाढ झाली, त्याच्यामधला फरक असेल, सेवानिवृत्ताची देणी असतील, याच्यासाठीचा सुद्धा एक समयबद्ध कार्यक्रम आम्ही आखत आहोत. लोकांच्या प्रश्नांचं संकलन करण्यासाठी संघटना आपल्या द्वारीचा एक कार्यक्रम हाती घेत आहोत. तेव्हा या निमित्तानं मला इतकंच सांगायचंय की जो सातत्यानं आपल्या कामासाठी धडपड करतो त्याची शक्ती वाढवण्याचं काम एस टी कामगारांचं आहे आणि ते निश्चितपणानं करतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.